दिल्ली मला अतिशय आनंद आहे कि समर्थक भारतीय स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमच्या आदिवासी समाजाचं खूप मोठं योगदान आहे झीडिओ विशेषता प्रदर्शन करते आपल्या अमृत काळामध्ये प्रधानमंत्री मोदीजी प्रदर्शनकारी सगळ्या भारत की कुछ है। जैसे जे आदिवासी हो, स्वतंत्र संग्राम सेनानी यांचा गौरव झाला पाहिजे टाटा परि या दृष्टीने मांग की है वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हातामध्ये घेतले तुरंत रोखायचे आणि या ठिकाणी आय पी एस पी राजाजी नाईक हा आहे की ज्यांनी अक्षरशः करून सोडलं आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्यामध्ये कंपनी प्रचंड मोठा त्यांचा सहभाग होता म्हणून मागच्या काळात मी त्याच स्मारकाच्या भूमिपूजना करता आलो तो आता त्याच्या उद्घाटना करता त्या ठिकाणी येण्याची संधी मिळाली मला त्याचा अतिशय आनंद आहे मला माहिती नाही शिवसेनेच्या ब्रँड नामिक टाकेल अँब्युलन्स घेण्यात जातात साहेब बोलबचन भैरवी उत्तर देतो उद्धव ठाकरेंचं एक वक्तव्य आलंय पुन्हा एकदा जे जनतेच्या मनामध्ये आहे तेच होईल मात्र मालकाचे लोक मराठी माणसे एकत्र येऊ देण्याचा प्रयत्न करत नाही पुन्हा सांगतो बोल बच्चन याला मी उत्तरं देत नाही हे बोल बच्चन आहेत याला